बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड पुन्हा एकदा राजकीय चर्चेत आले. काही दिवसांपूर्वी मुंबईच्या आमदार निवासातील कॅन्टीनच्या कर्मचाऱ्याला मारहाण केल्यामुळे प्रसिद्धीच्या झोतात आलेले गायकवाड आता पक्षात नाराज असल्याची चर्चा रंगली आहे. याला कारण ठरला तो बुलढाण्यातील चिखली येथे झालेल्या त्यांच्या संवाद मेळाव्यातील एक बॅनर. या बॅनरवर संजय गायकवाड भगवी शाल परिधान करून आणि त्यांचा मुलगा मृत्युंजय गायकवाड यांचा फोटो झळकला होता. मात्र यावर पक्षाचे नाव, पक्षाचे चिन्ह तसेच बाळासाहेब ठाकरे आणि पक्षप्रमुख एकनाथ शिंदे यांचे फोटो नव्हते. पक्षाच्या मेळाव्यात वरिष्ठ नेत्यांचे फोटो, पक्षाचे नाव आणि चिन्ह असणे आवश्यक असते असा नियम असूनही या बॅनरवर काहीच नसल्याने गायकवाड यांच्या नाराजीची चर्चा सुरू झाली आहे. एकनाथ शिंदे यांनी नुकतीच त्यांची जिल्हा संघटकपदी नियुक्ती केली होती. या पदावर आल्यानंतर चिखली शहरात त्यांनी घेतलेल्या पहिल्याच मेळाव्यात हा प्रकार घडला. नाराजीबाबत विचारले असता एकनाथ शिंदे आणि बाळासाहेब ठाकरे हे आमच्या काळजात आहेत असे सांगत गायकवाड यांनी थेट उत्तर टाळले. दरम्यान आमदार संजय गायकवाड यांच्या मेळाव्यातील बॅनरवरील प्रकरणावर नेमकं तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला जरूर कळवा.